नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उंदरांना न मारता घराबाहेर कसं घालवायचं हे या ठिकाणी बघणार आहोत आणि अगदी सोपी प्रोसेस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट या ठिकाणी मिळणार आहे. आता उंदीर घरामध्ये झाले की ते आपल्या खूप सर्व वस्तूंचं काय करतात, नुकसान करतात आणि अशा वेळेस आपण काही मेडिकलमधून जे औषध आणतो ते उंदरांना खायला देतात, परंतु जे उंदीर आहे ते घरातच कुठेतरी मरून पडतात. परंतु असं होऊ नये, या उंदरांना न मारता कसं घराबाहेर घालवायचं हे आज या, या ठिकाणी आपण बघणार आहोत. आणि ज्या पण गोष्टी आपण या ठिकाणी ॲड करणार आहोत त्या प्रत्येक गोष्टी कशा वर्क करतात, त्याचा या उंदरांना कसा फायदा होऊ शकतो हे देखील मी आज तुम्हाला सर्व डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी आपल्याला सर्वात आधी एक वाटी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात जी महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे तंबाखू. आता तंबाखू आपण काही नाही, पाच दहा रुपयामध्ये जी मिळते त्याची एक पुडी आणून तुम्ही त्याचे दोन तीन वेळेस यूज करू शकतात. बघू शकतात मी या ठिकाणी या एक चमचा जवळपास तंबाखू घेतलेली आहे आणि तंबाखू ही सर्वात महत्त्वाची उंदरांना घालवण्यासाठी आपल्या कामी येणार आहे. त्यानंतर आपण एक चमचा या ठिकाणी साखर घालणार आहोत. आता साखरेचा वापर का करणार आहोत, कारण की साखर हा गोड पदार्थ असतो आणि त्याचा जो स्मेल असतो तो उंदरांना खूप म्हणजे आवडीचा असतो. त्यामुळे या मिश्रणाजवळ हे उंदीर लवकर यावे आणि ते मिश्रण जे आपण बनवणार आहोत ते उंदरांनी लवकर खावे यासाठी आपण या ठिकाणी साखरेचा वापर करणार आहोत. त्यामुळे आपल्याला साखर देखील कंपल्सरी या ठिकाणी टाकायचीच आहे, बिलकुल स्किप करायची नाही आहे. आणि अजून काही गोष्टी ॲडमध्ये ॲड करायच्या आहेत. तर बघू शकतात मी या ठिकाणी साधारणतः दोन चमचे किंवा दीड चमचे या ठिकाणी मी जे गव्हाचं पीठ आहे ते या ठिकाणी घेणार आहे. तुमच्याकडे गव्हाचं पीठ नसेल तर तुम्ही बाजरीचं पीठ किंवा डाळीचं पीठ जरी घेतलं तरीही चालेल, फक्त आपल्याला पिठाचा या ठिकाणी वापर करायचा आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आणि सर्व जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जास्त जे मिश्रण आहे, जास्त उंदीर जर असेल ज्या ठिकाणी जर जास्त बनवायचं असेल मिश्रण तर तुम्ही जास्त पिठाचा वापर या ठिकाणी करू शकता. तर बघू शकतात मी साधारणतः दोन चमचे या ठिकाणी गव्हाचं पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट या ठिकाणी ॲड करायची आहे ती म्हणजे शॅम्पू. आता तुम्ही कुठलाही शॅम्पू यामध्ये टाकू शकतात. एक्सपायर झालेला जरी शॅम्पू तुम्ही घेतलात तरीही तुम्ही घेतला तरीही चालेल किंवा तुम्हाला जो वाटेल तुमच्या घरामध्ये तुम्ही जो यूज करत असाल तो शॅम्पू या ठिकाणी घ्यायचा आहे. आता सर्वांना माहीतच आहे शॅम्पूमध्ये खूप सर्व प्रकारचे केमिकल्स असतात आणि या छोट्याशा जीवाला हे केमिकल्स खूप हानिकारक ठरू शकतात. आता आपण अजून एक गोष्ट या ठिकाणी ॲड करणार आहोत ती म्हणजे व्हॅसलीन. आता व्हॅसलीनचा असा काय फायदा आहे हे तुम्हाला प्रश्न पडला असेल.
तर बघू शकतात आपण जो शॅम्पू घेतलेला आहे तो शॅम्पूमध्ये केमिकल्स तर असतातच, परंतु हा शॅम्पू आणि ही व्हॅसलीन जर एकत्र केली तर त्याची अशी रिॲक्शन एक तयार होते की ज्यामुळे हे छोटे जीव असतात त्यांना खूप त्रास होतो, खूप घुसमटल्यासारखं होतं. त्यांच्या पोटामध्ये गेल्यानंतर हे जे एक रिॲक्शन हो तयार होते ती त्यांना बिलकुल सेफ नसते. त्यामुळे आपण या ठिकाणी व्हॅसलीनचा या ठिकाणी वापर करणार आहोत. आपण जर फक्त शॅम्पूच जर टाकला तर व्यवस्थित आपल्याला रिझल्ट मिळणार नाही, म्हणून आपण यामध्ये व्हॅसलीनचा वापर करणार आहोत. आपल्याला शॅम्पू आणि व्हॅसलीन हे दोघंही मिश्रण टाकायचेच आहे आणि त्याची रिॲक्शन जी होणार आहे त्याचाच आपल्याला या ठिकाणी फायदा करून घ्यायचा आहे. आता बघू शकतात हे जे स मिश्रण आपण यामध्ये ज्या ज्या गोष्टी टाकलेल्या आहेत त्या सर्व आपल्या घरामध्येच अवेलेबल असतात आणि सर्व गोष्टी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. आता यामध्ये आपण पाणी ॲड करणार आहोत. पाणी टाकताना काळजी घ्यायची आहे की जास्त पाणी हो पडणार नाहीत. आपल्याला याचा एक उंडा तयार करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पिठाचा उंडा मळतो सेम त्याच पद्धतीचा आपल्याला या ठिकाणी उंडा बनवून घ्यायचा आहे. त्यामुळे पाणी जास्त पडणार नाही याची काळजी या ठिकाणी घ्यायची आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला एक पिठाचा या ठिकाणी उंडा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटेसे लाडू तयार करून घ्यायचे आहे. बघू शकतात आता या ठिकाणी आपलं जे मिश्रण आहे ते जवळपास पूर्ण तयार झालेलं आहे आणि आता छोटे छोटे या ठिकाणी मी लाडू बनवत आहे. आता हे जे लाडू आहे हे जर उंदरांनी जर खाल्ले तर त्यांच्या पोटामध्ये जलन तयार होते, कारण आपण ज्या ज्या गोष्टी यामध्ये टाकलेल्या आहेत त्या उंदरांसाठी बिलकुल सेफ नसतात, खूप हानिकारक असतात. यामुळे जे उंदीर आहे ते मरत तर नाहीत, परंतु त्यांना त्यापासून त्रास होतो. आणि हे जे उंदीर आहे हे इतके शार्प असतात की त्यांना ज्या ठिकाणी त्रास असतो किंवा धोका असतो जीवाला त्या ठिकाणी ते पुन्हा कधीच येत नाही. त्यामुळे ही जर ट्रिक तुम्ही एकदा जर केली तर तुम्हाला ती पुन्हा करण्याची गरज देखील पडणार नाही, कारण हे जे उंदीर आहे हे एकदा जर याला खाऊन गेले तर पुन्हा कधीच तुमच्या घराच्या आजूबाजूला देखील तुम्हाला कधी दिसणार नाहीत. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला रात्रीच्या वेळी तुमच्या घरामध्ये जिथे जिथे उंदीर येत असतील त्या ठिकाणी तुम्हाला हे ठेवायचं आहे. पण एक काळजी घ्यायची आहे, खाद्यपदार्थ जे आहे आपलं खाण्याचं पदार्थ ते बिलकुल वरती ठेवायचं नाही आहे. त्यामुळे आपण अशा पद्धतीने याचा वापर करू शकतो. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता हे तुम्ही तुमच्या घरात जिथे उंदीर आहे तिथे ठेवू शकता.